आज मूक मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलं की आज ज्या आमच्या महिला यांची निर्घृण हत्या करण्यात आली, याच्या नराधमांना फाशीची शिक्षा करण्यात यावी व या नराधमांना बडतर्फ करण्यात यावे व त्यांनी सेवेत लागल्यापासून आजपर्यंत काय काय गैरव्यवहार केलेला आहे त्याची सुद्धा सखोल चौकशी करावी व त्यांची संपत्तीची सुद्धा चौकशी करावी व 20 तारखेला जी हत्या झाण्यात आलेली आहे तर 20 ते 29 तारखेच्या जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा ते आलेले आहेत, त्यांची सुद्धा CCTV footage चौकशी करण्यात यावी, ते हालचाल लिहून आले आहे किंवा नाही या सुद्धा त्यांची कनिष्ठ सहाय्यकांची चौकशी करण्यात यावी. आमचं असे म्हणणं आहे की अशी हत्या परत आरोग्य विभागामध्ये कोणत्या महिलेची होऊ नये यासाठी प्रशासनाला सांगायचं आहे की महिलांना संरक्षण देण्यात यावं आणि यासाठी सर्व संघटनेचे मॅकबो संघटना असेल, सर्व आरोग्य कर्मचारी संघटना असेल, शिक्षक संघटना असेल, समन्वय समिती संघटना असेल, जे काही वैद्यकीय अधिकाऱ्यांची सर्व संघटना, आरोग्य कर्मचारी संघटना व ज्या ज्या विविध विभागाच्या ज्या संघटना आहे यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभार करतो आणि स्वागत करतो की सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला. कारण ही हत्या फक्त आरोग्य विभागात होऊ नाही शकत, आरोग्य विभागामध्ये महिला कर्मचारी काम करत आहे त्या सुरक्षित नाही आहे. त्यामुळे विनंती आहे की अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि 20 तारखेनंतर जी हत्या झाल्यानंतर जे पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यात आली ती मिसिंगची नोंद करण्यात आलेली होती, त्यामुळे याला डिले लागला. तर आमचं म्हणणं होतं 22 तारखेपासून जर यंत्रणा सुरू केली असती तर ताईंची बॉडी सापडली असते, पण यंत्रणेने 29 तारखेपासून सुरुवात केली. ते पण SP साहेबांनी सांगितलं की LCBच्या ताब्यात दिलं. LCBने खरंच आम्हाला LCBने शोध लावला की या नराधमांना म्हणजे हे केलं की बा आपण यांनी गुन्हा कबूल केला, हे LCBचं खरंच कर्तव्य आहे. अशा पोलीस निरीक्षकांना खरंच स्वागत आहे. आणि आमची मागणी आहे की या नराधमांना फाशी देण्यात यावी, Fast track कोर्टात न्यायालयात चालण्यात यावं आणि गुन्ह्याची नोंद त्यांच्यावर करण्यात 302चा गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे.
मागणी काय आता आपली मागणी काय? Fast track court. नाव सांगा आपलं.
आमचं नाव आहे, मी महाराष्ट्र राज्य काष्टी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष श्री संजय ठाकूर.